आपल्याकडे अशी एक संस्था आहे, आपण त्याला विवाह संस्था म्हणतो आणि या विवाह संस्थेमध्ये आपण मुलामुलींची लग्न केली जातात आणि ते करणं गरजेचंही आहे. परंतु मुलापेक्षा मुलींचं थोडं कठीणच आहे, कारण आपल्या देशामध्ये असं म्हटलं जातं की मुलीचं दुकान हे हलकं आहे. तर हलकं का म्हटलं जातं? तर मुलगी खरं तर आधांतरी असते, ती जन्मते आईवडिलांच्या घरी, परंतु जोपर्यंत तिचं लग्न होत नाही तोपर्यंत तिचा अधिकार असतो आपल्या आईवडिलांच्या घरावर. आणि ज्यावेळी तिचं लग्न होतं, दुसऱ्याच्या घरी तिला म्हणजे लग्न होऊन पाठवलं जातं, त्यावेळेस मात्र तिच्या आईवडिलांच्या घरावरचा तिचा हक्क उठतो. आणि दिलं घर जर सुंदर मिळालं तरच तिचं नशीब मग फुललं जातं, ती आनंदात राहू शकते. परंतु माझ्या मते मला असं वाटतं की स्त्री ही स्त्रीची वैरी आहे आणि ती खरं आहे. कारण एकदा मुलीचं लग्न झालं आणि ती परत परत पुन्हा एखाद्या दोन जास्तच माहेरला येऊ लागली तर भावजाई टोमण्याने बोलू लाग बोलते, परत परत माहेरी येऊ नये, आपला संसार आपण सुखाचा करावा, भावजाईच्या संसारामध्ये डोकून बघू नये, असे तिला टोमणे मारते. परंतु तिनं जर तिला सांगितलं की खरा हक्क हा माझ्या नंदेचा माझ्या घरामध्ये आहे, कारण ती इथली जन्मलेली मूळ कन्या आहे आणि मी एक लग्न होऊन आलेली परकी आहे. परकी म्हणण्यापेक्षा तीही उद्याची ती क मालकीनच होणारी असते, परंतु नंदेला मात्र टाकून बोलण्याचा अधिकार तिला नसतो, तरी पण ती बोलते. आणि मग मुलीचं मन कसं दुखावलं जातं आणि मग ते आपल्या माहेराला येणं जाणं कमी करण्याचा प्रयत्न करते, कारण तिचं मन मन तिला खातं की आपलं आता इथे काही राहिलेलं नाही, आपलं माहेर हे आपल्या याच्यामधून उठून गेलेलं आहे आणि जिथं आपल्याला दाव बांधून दिलेलं आहे तेच आपलं खरं घर आहे. मग ते कसंही असो, आपल्याला तिथंच राहणं गरजेचं आहे. आणि जड अंतकरणाने मग ती परत जाते आणि आपला संसार कसा बसा सुंदर समजूनच ती करायला लागते. मग आता करत करत असतानाच ती माहेरला आल्याच्या नंतर तिला एक गाणं आठवतं, ती काय म्हणते बघा. दोन दिवसाची होते मी माहेराला, जाते जाते ग आई मी सासऱ्याला. दोन दिवसाची होते मी माहेराला, जाते जाते ग आई मी सासऱ्याला. रडू नका बाबा रडू येत मला, रडू नका बाबा रडू येत मला, जाते जाते ग आई मी सासऱ्याला, जाते जाते ग आई मी सासऱ्याला.
नव महिने नव दिवस वागविले, किती माझ्यासाठी हे कष्ट सोसिले. नव महिने नव दिवस वागविले, किती माझ्यासाठी हे कष्ट सोसिले. अमृताचा घोट मला पाजला, अमृताचा घोट मला पाजला. जाते जाते ग आई मी सासरीला, जाते जाते ग आई मी सासरीला. हळदीने पिवळे झाले माझे अंग, आजपासून सोडीला तुझा संग. हळदीने पिवळे झाले माझे अंग, आजपासून सोडीला तुझा संग. हार पतीच्या गळ्यामधी बांधिला, हार पतीच्या गळ्यामधी बांधिला. जाते जाते ग आई मी सासरला, जाते जाते ग आई मी सासरला. उन्हातून सावलीत नेले मला, चालणे बोलणे तू शिकवले मला. उन्हातून सावलीत नेले मला, चालणे बोलणे तू शिकवले मला. रडू नको रे दादा ताई रड येत मला, रडू नको दादा ताई रड येत मला. जाते जाते ग आई मी सासरला, जाते जाते ग आई मी सासरला. दोन दिवसाची होते मी माहेराला, दोन दिवसाची होते मी माहेराला. जाते जाते ग आई मी सासरला, जाते जाते ग आई मी सासरला, जाते जाते ग आई मी सासरला.